मित्रांनो, मी दत्तात्रय साबणे आणि हे माझं चॅनल आहे ज्याचं नाव आहे रिअल इस्टेट माहिती. याच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वप्नातलं घर हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, त्याचं हक्काचं घर असावं हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. पण काही अडचणींमुळे काही लोकांना त्यांचं घर, स्वप्नातलं घर मिळणं कठीण असतं. तर यासाठी काही गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, जसं की प्रधानमंत्री आवास योजना. या योजनामार्फत आपण अर्ज करतो आणि काही चुकीमुळे आपला अर्ज मंजूर होत नाही आणि आपल्याला आपल्या स्वप्नातलं घर मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशा काही चुका ज्या आपण अर्ज भरताना करतो त्या जर चुका आपण टाळल्या तर त्या जर चुका टाळल्या आपण तर नक्कीच आपला अर्ज हा यशस्वी होऊ शकतो आणि आपल्याला आपल्या हक्काचं स्वप्नाचं घर आपलं जे की गव्हर्नमेंटच्या योजनेमार्फत मिळू शकतं. तर चला आपण पाहूया अशा कुठल्या चुका आहेत ज्या की आपण करायला नाही पाहिजे. तर प्रधानमंत्री आवास योजना फॉर्म भरताना होणाऱ्या 10 मोठ्या चुका आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजना ही स्वतःचे पक्के घर मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे, परंतु फॉर्म भरताना काही सामान्य चुका केल्यामुळे अनेकांचा अर्ज नाकारला जातो. ही सर्व 10 चुका टाळल्या तर तुमचा अर्ज लगेच मंजूर होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या 10 चुका कुठल्या आहेत हे मी याची लिस्ट तयार केलेली आहे, आपण ते पाहूया. तर चूक क्रमांक 1, कुटुंबाची चुकीची माहिती भरणे. अनेक जण घाईत चुकीचे तपशील भरतात. सामान्यतः चुका आपल्या होतात नावाची स्पेलिंग चुकणे ही सर्वात मोठी मिस्टेक असते. आपण नाव लिहिताना नावाचे स्पेलिंग ह्या चुकीच्या टाकतो. आधार क्रमांक चुकीचा टाकणे, चुकीचा आधार क्रमांक टाकतो आपण, तर त्याच्यामुळे पण काय होऊ शकतं, आपला अर्ज हा मंजूर होऊ नाही शकत आहे. त्याच्यानंतर घरातील सदस्यांची चुकीची संख्या, आपल्या घरातील किती सदस्य आहेत याची एक चुकीची संख्या टाकणं, या चुकामुळे पण अर्ज आपला स्वीकारला जात नाही. विवाहित किंवा अविवाहित स्थिती जी आहे ती चुकीची टाकणं, फॉर्ममधील एकही माहिती चुकीची असेल तर अर्ज लगेच अडतो, अर्ज पुढे जात नाही. तर ह्या काही चुका आहेत, या चुका आपल्याला टाळायच्या. आता जी काही माहिती आहे ती योग्य प्रमाणात सत्य माहिती आपल्याला अर्ज भरताना भरून टाकायची आहे, जेणेकरून आपला अर्ज पास होईल आणि आपल्याला आपलं हक्काचं स्वप्नाचं घर हे गव्हर्नमेंटच्या योजनेमार्फत मिळले जाईल. त्याच्यानंतर आता आपण पाहूया चूक क्रमांक 2, उत्पन्नाचा चुकीचा दाखला जोडणे. तर प्रधानमंत्री आवास योजनामध्ये उत्पन्नाची मर्यादा अत्यंत महत्त्वाची आहे. तर काही चुका आहेत, जसं की जास्त उत्पन्न दाखवणं, आपलं ज्या मर्यादित उत्पन्नाच्या जास्त उत्पन्न दाखवणं, अपूर्ण उत्पन्न प्रमाणपत्र असणं, बँक खात्यातील व्यवहाराशी उत्पन्न जुळत नसणं, नोकरदार व्यक्तीने वेतन पावत्या न जोडणे, या अर्ज नाकारणे खूप सामान्य आहे. तर मित्रांनो, तुमचा अर्ज नाकारला जातो कारण ह्या सामान्य चुका आहेत ज्यामध्ये उत्पन्नाच्या बाबतीत तुमची स्थिती ही वेगवेगळी टाकल्यामुळे. तर ह्या काही चुका आहेत, या चुका तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत अर्ज भरताना. त्याच्यानंतर आहे आधार कार्डची माहिती न जुळणे. ही एक खूप मोठी चूक मानली जाते, कारण आधार कार्ड हा आपला ओळख म्हणून वापरला जाणारा एक गव्हर्मेंटली ID card आहे, ज्याच्यावर मुळे आपली ओळख सिद्ध होते की आपण कोण आहात. तर ठीक आहे. तर आधार कार्डवरील माहिती न जुळणे ही एक सामान्य चूक आहे. तर आपल्याला आधार कार्डच्या सोबत ज्या माहिती आहेत आधार कार्डवर त्याच माहिती आपल्याला काय करायच्या तर फॉर्म भरताना भरून टाकायची आहे. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये आधारावरील माहिती आणि फॉर्मवरील माहिती एकसारखी असणे आवश्यक आहे. सामान्य चुका काय करतो आपण, नावाचे उच्चार वेगळे करतो, जन्मतारीख वेगळी असणे, पत्ता बदललेला पण आधार अद्ययावत नाही, म्हणजे तुमचा पत्ता बदललेला आहे पण आधार कार्ड अपडेट केलेलं नाही, आधार जुळत नसेल तर सर्व प्रक्रिया अडते. जर तुमच्या आधारावरील माहिती आधार कार्डवरची माहिती जर जुळत नसेल तर तुमची अर्ज भरल्यानंतर जी पुढे होणारी प्रक्रिया आहे ती सर्व प्रक्रिया थांबते, अडते. का तर तुमच्या आधारावरील माहिती ही वेगळी दिसल्यामुळे तुमचा अर्ज मंजूर केला जात नाही आणि तुम्हाला लाभ भेटणं मुश्किल होऊन जातं. त्याच्यानंतर आहे पाहूया चूक क्रमांक 4, पत्त्याचा पुरावा चुकीचा लावणं. काही लोक दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने विजेचे बिल लावतात किंवा खोटे पत्ते देतात. तर काही गोष्टी तपासायचे तुम्हाला, पत्ता तुमच्याच नावावर आहे का, पत्त्यावरील माहिती फॉर्मशी जुळते का, कागदपत्रे धूसर किंवा स्पष्ट दिसत नाहीत, पत्ता चुकीचा असल्यास पात्रता नाकारली जाते. तर ह्या काही चुका आहेत तुमच्या पत्त्या रिलेटेड, तुमच्या ॲड्रेस रिलेटेड. तर या चुका जर तुम्ही दुरुस्त केल्या तर तुमचा फॉर्म अडला जाणार नाही, तुमचा फॉर्म पुढे प्रक्रियेसाठी पाठवला जाईल. जर पत्त्यावर रिलेटेड काही गोष्टी तुमच्या आहेत, जसं की पत्ता स्पष्ट दिसणे, धूसर दिसणे, चुकीचा पत्ता टाकणे, दुसऱ्याच्या नावावर पत्ता असणे, तर याच्यामुळे काय होऊ शकतं, तुमचा जो अर्ज आहे तो नाकारला जाऊ शकतो आणि तुम्हाला या गव्हर्नमेंट स्कीमचा फायदा मिळू शकत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण पाहूया पुढली चूक काय आहे ते. चूक क्रमांक 5, घराचे चुकीचे कागदपत्रे लावणे. आता आपण जे पण अर्ज करत आहोत लाभ घेण्यासाठी घर योजनेचा, प्रधानमंत्री आवास योजनेचा, त्यासाठी काही घराचे कागदपत्र आपल्याला जोडणे आवश्यक आहे. तर प्रधानमंत्री आवास योजनामध्ये घराचे कागदपत्र अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यात आपण काही चुका करतो. करारपत्र अपूर्ण असणं, जमीन तुमच्या नावावर नाही आहे, बांधकामाचे परवाने नाही आहेत तुमच्याकडे, घर वादग्रस्त आहे. जर ह्या सगळ्या चुका असतील तर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. कागदपत्र शंकास्पद असल्यास अर्ज तात्काळ अडवला जातो. तर जे काही कागदपत्र आपण लावलेले आहेत चुकीचे आहेत किंवा शंकास्पद असेल तर तुमचा अर्ज तात्काळ अडवला जातो. आता पाहूया चूक क्रमांक 6, बँक खात्याची माहिती चुकीची देणे. आता आपल्या प्रत्येकाकडे बँकेचं खातं असतं, अकाउंट असतं आणि गव्हर्नमेंट स्कीमचा पैसा हा बँक खात्यामध्येच ट्रान्सफर केला जातो. तर आपल्याला बँक खात्याबद्दलच्या माहिती आपल्याला काही द्यायच्या आहेत, त्या माहिती सरळ आणि अचूक पद्धतीने त्या माहिती आपण द्यायला हव्या. बँक खात्या रिलेटेड माहिती ही तुम्हाला अचूक देणे महत्त्वाचे आहे. ठीक आहे. सबसिडी थेट बँक खात्यामध्ये जमा होते, म्हणून बँक माहिती अचूक असणे आवश्यक आहे. तर काही चुका आपण करतो. चुकीचे खाते क्रमांक भरण्यात येते, चुकीची शाखा क्रमांक देण्यात येते, आधाराशी बँक खाते जोडलेले नसणे, खाते बंद असणे, यामुळे सबसिडी मिळत नाही. तर या चुकामुळे काय होतं की तुम्हाला जी सबसिडी मिळायला हवी बँकेमार्फत पैसे येणारे असतात ते पैसे अडले जातात आणि तुम्हाला त्याचा लाभ भेटत नाही आहे. तर आता पाहूया आपण चूक क्रमांक 7, महिला सहमालक न ठेवणे. आता या योजनेचा खरा अर्थ महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे. महिलेच्या नावावर हे योजना दिली जाते किंवा महिलाला सहमालक म्हणून ठेवणं कंपल्सरी आहे. त्यामुळे ही चूक कधीच करायची नाही आहे. महिलांना प्राधान्य देऊनच ह्या स्कीमचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. आता चूक महिला सहमालक न ठेवणे. प्रधानमंत्री आवास योजनामध्ये महिला मालक असेल तर प्राधान्य व जास्त लाभ मिळतो. जर लाभ घेणारी ही महिला असेल तर तिला जास्त प्राधान्य दिलं जातं आणि जास्त लाभ पण मिळतो. अनेक पुरुष कुटुंब एकट्याने घर घेतात व फायदा कमी होतो. जर शक्य असेल तर पत्नीच्या नावाने घर करा, आईच्या नावाने करा किंवा बहिणीच्या नावाने घर करा आणि त्या योजनेचा फायदा घ्या, यांना सहमालक करा. तर ही योजना महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी आहे. तर तुम्ही तुमच्या घरातील कुटुंबातील महिलांना सहमालक पण करू शकता किंवा त्यांच्या नावाने पण थेट करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण पाहूया चूक क्रमांक 8वी, घर आधी असताना चुकीची माहिती देणे. आता काही लोक आधीच घर असूनही घर नाही असे लिहितात, ही मोठी चूक आहे. सरकारकडे सर्व नोंदी उपलब्ध असतात. खोटी माहिती दिल्यास फॉर्म नाकारला जातो, भविष्यातील लाभ बंद होतात.
सत्य माहिती भरावी. तर घरचा लाभ घेण्यासाठी काही लोक खोटी कागदपत्रे तयार करतात, खोटी माहिती लिहितात, कारण त्यांना लाभ घ्यायचा असतो. घर असून शिन्या घर नाही असं दाखवतात. पण ह्या सगळ्या गोष्टी जर पडताळणीमध्ये सापडल्या तर तुम्हाला पुढील भेटणारा जो लाभ आहे तो भेटणार नाही आणि ह्या ज्या योजनेसाठी अर्ज सादर केला आहे ती योजना पण तुम्हाला भेटणार नाही. तर आता त्याच्यानंतर पाहूया चूक क्रमांक 9, अपूर्ण कागदपत्र अपलोड करणे. आता फॉर्ममध्ये कागदपत्रे अपलोड करताना चुका होतात. सामान्य चुका, कागदपत्रांचे फोटो जे असतात ते धुसर फोटो असतात, अर्धेच पान अपलोड करणे, चुकीचे कागदपत्र जोडणे, मोठा प्रोफाईल आकार पण अपलोड व्यवस्थित न होणे, सर्व कागदपत्र स्वच्छ, पूर्ण आणि वाचता येण्यासारखे असावे. जे काही कागदपत्र तुम्ही अपलोड करताय वेबसाईट थ्रू, ते कागदपत्रे हे सगळे धुसर किंवा अंधक नसले पाहिजे, त्यांचे फोटो हे क्लिअर आणि व्यवस्थित असले पाहिजे. फाईलचा आकार जो आहे, जे कागदपत्राची फाईल तुम्ही देणार आहात ती फाईलचा आकार मर्यादित आकारापेक्षा मोठा नसावा, कागदपत्रे अर्धवट अपलोड केलेले नसावेत. हे सगळं तुम्हाला काय करायचं आहे, चांगल्या प्रकारे तपासून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमचा अर्ज नाकारण्यात येणार नाही. त्याच्यानंतर पाहूया चूक क्रमांक 10, अर्ज सबमिट केल्यानंतर स्थिती स्टेटस तपासणे विसरणे. आता अर्ज जो आहे तो आपण सबमिट केलेला आहे, पण त्या अर्जाविषयी त्याचं काय अपडेट आहे, त्या अपडेटची अर्जाची स्थिती काय आहे हे आपल्याला वेळोवेळी घेणं आवश्यक आहे. त्यावरच नंतर आपल्याला कळेल की आपल्याकडनं काय चुका झालेल्या आहेत आणि कोण्या कागदपत्रांची पूर्तता करायला हवी ते. अनेक लोक अर्ज करून शांत बसतात, परंतु प्रधानमंत्री आवास योजना फॉर्मची स्थिती तपासत राहणे खूप महत्त्वाचे आहे. आता त्यामध्ये तुम्हाला काय तपासायचं आहे, फॉर्म स्वीकारला का, आपला फॉर्म सबमिट केलेला आहे तो फॉर्म आपला स्वीकारण्यात आला आहे का, काही त्रुटी दाखवली आहे का आपल्या फॉर्ममध्ये, कागदपत्राची मागणी आली आहे का, बँकेकडून तपासणी झाली आहे का, स्थिती वेळोवेळी तपासल्यास चुका त्वरित सुधारता येतात. तर काही चुका ज्या असतात त्या त्या त्यावेळी जर सुधारल्या आपण तर आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता येतो, सुधारणा करता येते. जर तुम्ही तुमच्या फॉर्म जो भरलेला आहे, जो अर्ज, त्याचं अपडेटच नाही घेतलं, स्टेटसच नाही घेतलं तर तुम्हाला समजणार नाही आणि वेळ निघून गेल्याच्यानंतर तुमचा अर्ज हा नाकारण्यात येईल. तर ह्या होत्या काही चुका. तर आता आपण पाहूया काही निष्कर्ष, याच्यावरून आपण काय निष्कर्ष काढला आहे ते.
प्रधानमंत्री आवास योजना फॉर्म भरताना या 10 चुका टाळल्या तर तुमचा अर्ज लवकर आणि सहमंजूर होईल. चुकीची माहिती, अपूर्ण उत्पन्न दाखला, आधारमधील विसंगती, चुकीचे पत्ते पुरावे, अपूर्ण कागदपत्रे, चुकीची बँक माहिती, महिला सहमालक न करणे, खोटी माहिती देणे, धूसर कागदपत्र आणि स्थिती तपासणे विसरणं. तर या गोष्टी ज्या आहेत, या चुका ज्या आहेत, या चुका जर सुधारल्या तर आपला अर्ज हा नक्कीच स्वीकारण्यात येईल. माहितीपूर्ण, अचूक आणि स्पष्ट कागदपत्रांसह प्रधानमंत्री आवास योजना अर्ज नेहमीच यशस्वी होतो. तर जे काही अर्ज तुम्ही भरताय त्यामध्ये या प्रकारच्या चुका जर टाळल्या तर नक्कीच तुमचा जो अर्ज आहे तो यशस्वी होईल आणि तुम्हाला तुमच्या हक्काचे स्वप्नाचे घर मिळणे सरकारकडे एकदम शक्य होईल. तर मित्रांनो, कसा वाटला या व्हिडिओमधील माहिती कमेंटद्वारे मला कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या प्रॉपर्टीविषयी, घराविषयी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि याला शेअर करा, लाईक करा आणि काही शंका असेल तुमची, काही डाऊट असतील तर या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. तर मित्रांनो, भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.